औज आणि चिंचपूर बंधाऱ्यातील पाण्याचा साठा पुढील पंचावन्न दिवस पुरेल असा विश्वास महानगरपालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी व्यक्त केला.
उजनी धरणातून सोलापूर शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी भीमा नदीत सोडलेलं पाणी सोमवारी रात्री औज बंधाऱ्यात पोहोचलं. हा बंधारा मंगळवारी भरून घेण्यात आला. चिंचपूर बंधारा बुधवारी भरून घेण्यात आला. तर हा साठा पुढील पंचावन्न दिवस पुरेल असा विश्वास सोलापूर महानगरपालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी व्यक्त केला. सोलापूर शहराला औज बंधारा, उजनी ते सोलापूर जलवाहिनी, हिप्परगा तलावातून पाणी पुरवठा होतो. औज बंधारा कोरडा पडल्यामुळं उजनी धरणातून भीमा नदीत बारा दिवसांपूर्वी सहा हजार क्युसेकनं पाणी सोडण्यात आलं होतं. औज बंधाऱ्यातील पाणी पालिकेच्या टाकळी पंप हाऊसमधील विहिरीमध्ये घेण्यात येईल. तर टाकळी इंटेक वेलमध्ये मंगळवारी पाच फूट पाणी होतं. ही विहीर भरल्यानंतर पुरेशा दाबानं पाणी उपसा सुरू होईल. जुळे सोलापूर, सोरेगाव, मजरेवाडी आणि परिसरात पुरेशा दाबानं पाणी पुरवठा करण्यास मदत होईल. औज बंधारा भरल्यामुळं उजनी धरणातून पाणी सोडणं बंद करण्यात येईल. धरणाची पाणी पातळी वजा पन्नास टक्क्यांच्या खाली गेली आहे. आता धरणातून भीमा नदीत पाणी सोडता येणार नाही असं जलसंपदा विभागानं महानगरपालिकेला स्पष्ट केलं आहे. उजनी धरण क्षेत्रात चांगला पाऊस झाला तरच परिस्थिती नियंत्रणात येणार असल्याचं मत सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी व्यक्त केलं.
शहराला उजनी, टाकळी आणि हिप्परगा येथून पाणीपुरवठा होतो. मोठा सोर्स बघितलं तर टाकळी आहे आणि टाकळीसाठी पाणी रेग्युलर पाऊस पडला तर नदीवाटे येतं आणि ज्यावेळेस डॅम भरलेला असतो तर डॅमचं आपण जानेवारीपासून रोटेशननी पाणी टाकळीला घेतो आणि ते पाणी दोन महिने पुरवतो. तर मागचं रोटेशन आपण बरोबर अशा उन्हाळ्यामध्ये दोन महिने पुरवलेलं आहे. आता कालच टाकळीला पाणी, औजला पाणी आलेलं आहे. आज चिंचपूर बंधारा भरल. हे दोन बंधारे पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर दोन महिने आपले पाणी पुरवठ्याची चिंता मिटणार.
उजनी धरण मायनसमध्ये गेल्यानं सोलापूर शहरवासियांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन व्यंकटेश चौबे यांनी केलंय.
मीटर पा नदीचा प्रवाह फिरून पाणी आपल्याला येतं. जवळपास सतरा ते अठरा बंधारे भरून आपल्याला पाणी इथं पोचलेलं आहे. शहर आपल्या सोलापूरच्या नावावर पंढरपूर, मंगळवेढा, वरचे कर्नाटकचे दोन बंधारे या सगळ्याचं पाणी पुरवठा.